नमस्कार, मी आज भगरीचा भात कसा करायचा आहे ते सांगणार आहे. भगरीचा भात बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतले आहे, अर्धा चमचा मीठ व दोन ग्लास पाणी घेतले आहे. गॅसवर भांडं ठेवलं आहे, गॅस पेटवते मी आता व त्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून घेते. अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे. पाणी आता उकळेपर्यंत मी भगर धुवून घेते. पाण्याला उकळी फुटले आहे, तर आता मी त्यामध्ये भगर टाकून घेते. चमच्याने असे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यातील मीठ पण मिक्स होऊन जाते. आपली भगर शिजत आलेली आहे. भगरीचा भात तयार होत आलेला आहे. बघा, त्यामध्ये पाणी ओतायची गरज पडली नाही, भगर शिजली आहे. अशा प्रकारे भगरीचा भात उपवासासाठी करू शकता तुम्ही. त्यासोबत बटाट्याचं वरण ह्यासोबत खाऊ शकता. कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.